नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच आज सुद्धा मी घेऊन आले आहे सोप्या आणि सुंदर रांगोळ्या. बघा, आजच्या या लक्ष्मीच्या पावलांच्या दोन रांगोळ्या मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. सुरुवातीला जे लक्ष्मीची पावलं काढली आहेत ते बघा, जसं की यस आकार काढायचा आहे, अगदी सोपे आहे. आणि दोन्ही बाजूने एस, उलटा एस आणि सुलटा एस असे दोन एस काढून घेतले की अगदी सोप्या पद्धतीने ही पावलं काढता येतात. आणि बाजूने रेषा काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मग बघा मी साईडने मग फुलं काढलेली आहेत त्या त्या पावलांच्या सा बाजूने फुलं काढली, त्यामुळे कसं एक पूजेचा लुक येतो फुलांमुळे. तर सुंदर अशी फुलं आहेत बघा, बोटाच्या साहाय्यानेच मी अगदी झटपट होणाऱ्या ह्या रांगोळ्या आहेत. रोज दारासमोर काढण्यासाठी किंवा आता मार्गशीर्ष महिना आहे त्यासाठी सुद्धा पटकन काढता येते. आणि फुलांना आकार देऊन घेतलेला आहे. नंतर एक तुरा काढलेला आहे बघा फुलांमध्ये मी. तर खूप सुंदर रांगोळी आहे, पटकन झटपट होणारी रांगोळी आहे. आणि अगदी पाच मिनिटामध्ये ही रांगोळी काढून होते. तर दोन्ही बाजूनी बघा मी फुलं काढलेली आहेत. व्यवस्थित आपण बोटाने फुलांना आकार दिला की सुंदर दिसतात. थोडंसं काडीने फिरवून घेतलं आणि अगदी झटपट होतात. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे नवनवीन रांगोळ्या मी दाखवतच असते, नक्की बघत जा आणि लाईक करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्या तर नक्की मला कमेंट करत जा. बघा किती छान दिसते, अगदी फायनल लुकसुद्धा बघा किती सुंदर दिसतो. आणि मध्ये मध्ये मी लाल आणि पिवळ्या रंगाचे, जसं आपण हळदी कुंकू असतं ना त्याप्रमाणे मी डॉट दिलेले आहेत. आणि वरती त्या पुन्हा मग कुंकाच्या ह्याच्यावरती हळदीचा, नंतर हळदीच्या ह्याच्यावरती कुंकवाचा असं. तर हळदी कुंकू च्या डॉट दिल्यामुळे त्या पावलांना कसं आणखी उठाव आलेला आहे. आणि मध्ये एक स्वस्तिक काढलेलं आहे. आता दुसरं दुसरे पण रांगोळी बघा, त्यामध्ये पण दोन त्रिकोण, वरती त्रिकोण आणि खाली एक गोल आकार काढून ही पण रांगोळी एकदम सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. फक्त वरती त्रिकोण काढायचा आहे आणि खालती खाली एक गोल काढून मग ती पावलं काढायची आहेत. मग ती आपण रोज दारासमोर काढले तर खूप शुभ असतं आणि खूप सुंदर दिसतात आणि झटपट होतात. आणि बाजूने बघा रेषा काढून घेतलेल्या आहेत.
आणि नंतर मी जे साईडने आहेत ती जसं मोराच्या पिसाचा थोडंसं आकार, असा पानांचा आकार काढलेला आहे. अगदी सुंदर दिसतात, अगदी झटपट होतात बघा, पटकन काढून होते. आणि सकाळी घाईच्या वेळी आपल्याला जेव्हा रोज आपण रांगोळी काढत असतो तुळशीसमोर किंवा देवासमोरसुद्धा तुम्ही काढलीत तर खूप छान दिसते आणि अगदी पटकन होते. तर पानांचा आकार काढून मग त्यामध्ये मी काडीच्या साहाय्याने बघा मध्ये अशा रेषा देऊन घेतलेल्या आहेत, त्यामुळे एक मोराच्या पिसाचा लोक येतो त्या पानांना. तर दोन्ही साईडने मी तशीच पानं काढलेली आहेत बघा, किती सुंदर दिसतात. आणि फायनल लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुम्हाला जर आवडत असतील माझ्या रांगोळ्या तर नक्की बघत जा, लाईक करा, शेअर करा. आणि नवनवीन व्हिडिओ मी रोज नवनवीन रांगोळ्या टाकतच असते. तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला सांगत जा, त्या त्या सूचनांचं नक्की मी स्वागत करेल. आणि नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी नक्की माझा चॅनल रोज बघत जा. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन रांगोळी बघण्यासाठी बघत राहा RAHI rangoli and art. धन्यवाद.